भैरवनाथ साखर कारखाना आलेगावच्या शेतकऱ्यांना ऊस बिलं मिळवण्यासाठी मी साखर आयुक्तांकडे गेलेलो होतो. त्यावेळेस असे लक्षात आलं की काही आपल्या सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी चुकीचे बनावट रेकॉर्ड कागदपत्र जमा करून आम्ही शेतकऱ्यांना पूर्णपणे FRPचे रकमा दिलेल्या आहेत हे भासवून चुकीचे कागदपत्र दाखल करून GRD कडून त्यांनी साखर आयुक्तांकडे पाठवलं आणि RRCच्या कारवाई माघारी घेतलेल्या आहेत. परंतु ज्यावेळेस आम्ही साखर आयुक्तांच्या ही गोष्ट निदर्शनास आणून दिली त्यावेळेस मात्र साखर आयुक्तांनी सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं आणि आम्ही साखर आयुक्तांना सांगितलं की याची चौकशी झाली पाहिजे आणि फसवणुकीचे गुन्हे नोंदले पाहिजेत. त्यावेळेस साखर आयुक्तांनी आम्हाला शब्द दिलाय की 7 दिवसात आम्ही प्रादेशिक साखर संचालकांची चौकशी करतो, त्या ऑडिटरची चौकशी करतो आणि आम्ही फसवणुकीचे गुन्हे दाखल केल्याशिवाय राहणार नाही असं आश्वासन दिलेलं आहे. म्हणून एकंदरीतच आज सोलापूर जिल्ह्यातली जर ऊस साखर कारखानदारी जर बघितली तर सगळ्या शेतकऱ्यांची अवहेलना सगळे साखर कारखानदार करायला लागलेले आहेत आणि या सगळ्या साखर कारखानदारांना वठणीवर आणायचं असेल तर शेवटी सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आपापल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात एकसंघ येऊन त्यांनी एकजूट दाखवली आणि आपली जर न्याय मागणी जर कारखानदारांच्या दारात जाऊन जर केली तर साखर कारखानदार नक्कीच आपल्या ऊसाची बिलं देतील. म्हणून मी शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करेन की सगळ्या शेतकऱ्यांनी आपल्या थकीत ऊस बिलासाठी एकत्रित येणं भविष्य काळात गरजेचं आहे. मी एवढंच या दृष्टीने सांगेल. आणि या दृष्टीनं आमच्या या सोलापूर जिल्ह्यातली रयत क्रांती संघटना अविरत सर्व ज्या त्या भागातील साखर कारखाने आहेत, जिथं तिथं आमचे पदाधिकारी आहेत, ते पदाधिकारी सुद्धा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील राहतील, एवढंच मी.